ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु कुष्मांडारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या देवीने ब्रह्मांडाची निर्मिती केली त्या देवीची कथा आज आपण पाहणार आहोत. देवीचे नाव आहे कुष्मांडा देवी. सृष्टीच्या सुरुवातीला पृथ्वीतलावर काहीच नव्हते. ना होते आकाश, ना होती पृथ्वी, ना होते देव, ना होते मानव. होता फक्त अंधार, अंधार आणि अंधार. त्यावेळी एक तेजस्वी हास्य अवकाशातून उमटले. ते हास्य होते कुष्मांडा देवीचे. कुष्मांडाचा अर्थ असा होतो की कु म्हणजे थोडेसे, उ म्हणजे उष्णता आणि अंड म्हणजेच ब्रह्मांड. त्या देवीचे नाव होते कुष्मांडा देवी, ज्या देवीने आपल्या सौम्य उष्णतेने या संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. देवीचं रूप, कुष्मांडा देवीचं रूप हे आठ हातांनी बनलेलं आहे. कुष्मांडा देवी सिंहासनावर बसलेली आहे. तिच्या हातामध्ये अनेक शस्त्रे आहेत. कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, जपमाळ, गदा आणि चक्र इत्यादी शस्त्रे देवीच्या हातामध्ये आपल्याला दिसून येतात. ती कुष्मांडा देवी म्हणजेच सूर्यलोकात वास करणारी एकमेव अशी देवी आहे. कुष्मांडा देवीचे कार्य खूप महान आहे. ज्या कुणाच्या आयुष्यामध्ये अंधार असेल, त्यांचे जीवन अंधकारमय असेल, जिथे सर्व आशा आपण हरवून बसतो, आपल्या सर्व आशा संपतात, तिथे देवी कुष्मांडा आपल्या स्मितहास्याने सर्वांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पसरवते. कुष्मांडा देवी ही सृजनाची देवी आहे. तिच्या कृपेने आपले जीवन निर्माण झाले, आपल्या जीवनामध्ये चेतना प्रकट झाल्या. या देवीचे नवरात्रीतील महत्त्व असे आहे की नवरात्रातील चौथा दिवस म्हणजेच कुष्मांडा देवीचा प्रकट झालेला दिवस. या चौथ्या दिवशी या देवीचे पूजा केल्याने आपल्याला भरपूर चांगले फळ मिळते. आपल्याला दीर्घायुष्य लाभते, आरोग्य, समृद्धी तसेच आत्म आपले आत्मबल देखील वाढते आणि आपल्या अंतर्मनातील जो काही अंधकार आहे, जो काही आपल्या जीवनातील प्र अप्रकाश हरवलेला आहे, त्या अंधकाराचा नाश होतो.
या नवरात्रामध्ये देवी कुष्मांडा देवीची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर व्हावी हीच दुर्गेच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.